गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चैन पडे आम्हाला, गणपती बाप्पा मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडे आम्हाला. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
मी आता सगळी सेटिंग केली. दिसतंय का हो?
गणपती बाप्पा मोरया, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, चैन पडे ना आम्हाला.
आता साध्याचा व्हिडिओ काढू का आता?
मोरया, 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 लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
आव. नाही, माझ्याकडे मोबाईल आहे. नाही, पप्पा आहे, पप्पा आहे, माझ्याकडे मोबाईल आहे.
असं करायचं असतं मामा. जसं आणलाय ना गणपतीला तसा माघारी फिरायचं असतं. मामा.
मी म्हणलं दादा फटाकडे घेऊ का तर घेऊन जाईल.
सरक रे एक मिनिट. ए, रुका, सरक. सरक एक मिनिट. मामा, ओ, असं फिरायचं असं. जसं गणपतीला आणतो ना आपण दरवाज्यात ना, तसंच न्यायचं असतं मागं. म्हणजे तिकडे तोंड करा तुमचं. हा, दरवाजापर्यंत तसं या.
आणि या पत्राच्या घरापासून चला, या पत्राच्या घरापासून.
हा, हो आता सरळ.
मोरया, लवकर या.
हो आता सरळ.
मोरया, मोरया, लवकर या. इथं चला हो, इथनं शॉर्टकटनी. हो, इथनं जायचं, इथनं इथनं. चला आई.
सँडल नको घालू, चप्पल घाल.
चला. कृष्ण हरे हरे हरे. चला. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
जरा हळू चाल ना.
इथनं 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 चल, इथनं इथनं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी चल बाई.
मामा, मी नाही घेत व्हिडिओ. मला घेऊ दे ना पुढं मामा. मी घेऊ दे ना व्हिडिओ मध्ये.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. अशा रीतीने हे गणपती विसर्जन आमचं, आमच्या घरातला गणपती लाडका श्री श्री आज चाललेला आहे. पुढच्या वर्षी परत येणार आहे. आज आम्हाला 10 दिवस कसं दिलं गेले ते कळलं नाही, करमणूक झाली. आज आमचा गणराया चाललेला आहे आणि आमचा पुढच्या वर्षी येणार आहे. गणराया सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, सर्वांचं चांगलं कर, त्या पाठी आमचं चांगलं कर, सगळ्यांना सुख समाधान दे, धनदौलत दे, प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा पूर्ण कर आणि सर्व चांगलं होऊ दे, असाच आशीर्वाद. खूप खूप आनंद वाटला. काय करता मित्रांनो, छान छान झालं मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता पुढच्या वर्षी कोण आहे कोण नाही, काय सांग, असाच तुझा आशीर्वाद राहू दे, सर्व चांगलं होऊ दे. सानो.
आम्ही गेलो
अहो, आता असं करा मामा, ताटली ताटली ज्योती मामीच्या हातात द्या, गणपती उचला तुम्ही आता.
अरे, आरती करायची इथं.
हो.
हा, ठेवा ठेवा, तिकडे तिकडे तिकडे.
अशा रीतीने हे गणपती विसर्जन, हे परिसर बघू शकता, मलगंडे वस्ती रमाई नगर बघू शकता, किती सुंदर वातावरण आहे. सूर्य बघा कसा उगवलेला आहे, मावळत चाललेला आहे. जसंच दिवसभर कष्ट करायचे आणि संध्याकाळचं म्हणून गेलेला दिवस बघू शकता.
जाऊ नको तिकडं.
सर्व आनंदाचं बरं वातावरण. गणराया आमचा बघू शकता, आमचा गणराया.
हात काय ती काय तुम्हाला पुढारी केलंय वय?
शिवू नका मामा.
पप्पा साईडला हो तुमच्या
लांब थांबा रे. ए मोबाईल खाली पडशील बाबा.
बघू शकता.
दाद्या, इकडे हो बाबा.
शिवणू तिला बायला बायचं काहीच कळत नाही अजिबात
काय रे,
तू कशाला कडेला गेलाय पण?
आवडाला.
इकडे हो बरं.
आता पण माझी मी साईडला थांबली होती,
एवढं शूटिंग महत्वाचं आहे का?
चल बाजू तिकडं.
मी लांब थांबली होती साईडला माझी मी.
कुठल्या गोष्टीत.
पळते पाळ ही. माझं व्हिडिओ मी काढत नाही.
अशा रीतीने हे गणेश विसर्जन.
तुम्ही मला कोणी शिवू नका, मी काय कुणाला शिवाय ये नाही येत नाही.
आबा इकडे.
आहे का नाही?
आता मी आरती घेणार आहे, तू मोबाईल शूटिंग अशी जर.
तिकडे जाऊ, दोन तरी फोटो काढून इकडे जाऊ लगेच.
तिकडं काय फोटो काढायला?
आम्ही जातो, आम्ही जातो तिकडे.
हा.
आता आपण जाऊ बाई, आपण जाऊ.
गणपतीच तिकडे नेला असता ना. आणि फोटो शूटिंग चालू आहे ना जरा टोपी व्यवस्थित.
तुम्ही काही नाही आणलं का तुम्ही?
काय टोपी तर बळकी घातली रे देवा.
तांदूळ तांडवले तांदूळ.
ते नाही, हे काय म्हणतात त्याला, अगरबत्ती नाही तुम्ही आणली काय?
अगरबत्ती कशाला? अगरबत्ती आपण तिथून पूजा करून आलोय, आता आरती करायची.
अशा रीतीने हे गणपती विसर्जन, हा कॅनल, हा परिसर कॅनल खालचा बघू शकता. हा हा
चल लवकर.
आबा इकडे.
आरती घ्या की.
हो, क्लिअर असंच दिसतं, असंच आडवी सेम आली पाहिजे, स्टॉप करू नको.
सोडा.
हा, सेम आडवी आली पाहिजे.
कापूर लय आहेत खाली, ते इकडे असा थांबून घे की लुंगी आडवी लावताना.
<laughs>
सुकरता दुखहर्ता वार्ता विघ्नाची प्रेम सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
वाट टाळ वाजवा हृदयाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित कराकृत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, त्रिनेत्री जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणे गजानन वंदे त्वमेव आनंद पूजन महादेव ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
लय मोगी आहेत गणपतीला. खाली पडते ते.
वरं यज्ञं सकलं परस्मै
मी म्हणलेलंच.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.